शेतकऱ्यांना मिळणार अठ्ठावीसशे रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकरी बांधवांनो, मधमाशांचा पीक उत्पादनाच्या वाढीत पस्तीस ते चाळीस टक्के फायदा होतो. मधमाशा पालन करून विविध मध, मेण, रॉयल जेली, बी वेनम इत्यादी उत्पादनाची निर्मिती करता येते. राष्ट्रीय फलोत्पादन अभियान अंतर्गत साठी अनुदान देण्यात येते. तर या ठिकाणी अनुदान ही कशा प्रकारे मिळणार आहे ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मधुमक्षिका पालन प्रमुख घटक मधुमक्षिका वसाहत व मधुमक्षिका संच वाटप. या ठिकाणी मधमाशा पेट्या, मधमाशा उत्पादने आणि परागीभवनामुळे उत्पादनामध्ये वाढ याच्यामुळे सरकार आता अनुदान देत आहे. हे अनुदान दोन हजार रुपये आणि आठशे रुपये अशा प्रकारे टोटल अठ्ठावीसशे रुपये एका संचासाठी मिळणार असल्याची ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, याचा जो मेन उद्देश आहे परपरागीभवनाद्वारे फलोत्पादन पिकाचे उत्पन्न वाढवणे. अनुदान मर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. प्रत्यक्ष येणाऱ्या खर्चाच्या व एकूण मापदंडाच्या दोन हजार रुपये प्रति मधुमक्षिका संच आणि मधुमक्षिका वसाहती यांच्या चाळीस टक्के याप्रमाणे रक्कम आठशे रुपये प्रतिसंच मधुमक्षिका संच आणि मधुमक्षिका वसाहती या मर्यादित आहे. तर जास्तीत जास्त या ठिकाणी पन्नास मधुमक्षिका संचासाठी आणि मधुमक्षिका वसाहतीसाठी या ठिकाणी अर्थसहाय्य देण्यात येते. आता मधमाशी प्रजाती जी आहे एपिस मेलिफेरा व एपिस सिराना. या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला महाडीबीटी Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर अर्ज करावा लागणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी raghu यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.